नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर कॉर्पोरेशन यांचा भरपूर सारी मोठी ॲड निघालेली आहे, तर त्यात कुठली पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांची पंधरा बारा दोन हजार तेवीस या दिवसाची पदभरती जाहिरात दोन हजार तेवीस प्रसिद्ध झालेली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनावरील गट ब अराजपत्रित गट क मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित किंवा गट क मधील खालील तक्त्यामध्ये नमूद पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येत आहेत. यासाठीची जी डेट आहे, अर्ज करण्याची जी डेट आहे ती सोळा बारा दोन हजार तेवीस ते एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. Solapur corporation dot G O V dot in ही महत्त्वाची वेबसाईट आहे, यावरच तुम्हाला त्या लिंक इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. यात कनिष्ठ अभियंता आहे स्थापत्य यांचे टोटल सत्तेचाळीस पदे आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आहे यांचे दोन पदं आहेत. कनिष्ठ अभियंता कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य यांचे टोटल चोवीस प पदे आहेत. केमिस्ट आहे यांचं टोटल एक पद आहे आणि फिल्टर इन्स्पेक्टर आहे यांचं टोटल दोन पदे आहेत. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीचं वेळापत्रक आहे सोळा बारा दोन हजार तेवीसला फॉर्म ओपन होणार आहेत आणि एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत फॉर्म फिलिंगची लास्ट डेट असणार आहे. परीक्षेचा वेळापत्रकाबद्दल किंवा विविध इन्फॉर्मेशन तुम्हाला Solapur corporation dot G O V dot in या वेबसाईटवर अपडेट केली जाणार आहे वेळोवेळी, त्यामुळे वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करणं गरजेचं आहे. सो इथे कास्ट वाईजसुद्धा पदांचं डिस्ट् डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे. कनिष्ठ स्थापत्य अभियंता गट ब जे असतील तर त्यासाठी अजा आठ जागा आहेत, अजमाती पाच जागा आहेत, विजा यांच्या जागा झिरो आहेत, भजबसाठी तीन जागा आहेत, भजक एक जागा आहे, भजड दोन जागा आहेत, विमा झिरो आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी पाच आहेत, आर्थिक दुर्बल आठ आहेत आणि पंधरा जागा हे खुल्या प्रवर्गासाठी आहे. टोटल सत्तेचाळीस जागांसाठीची ही ॲड आहे. अर्हता इथे लक्षात घ्या, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. नेमणुकीनंतर तीन वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे सुद्धा त्यांना आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान त्यांना असणं आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभि यांत्रिकी शाखेची पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेतील पदव्युत्तर पदवी परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यास प्राधान्य दिलं जाईल. मराठी भाषेचं ज्ञान त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कनिष्ठ अभियंता सहाय्यक पदासाठी मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदविका म्हणजे डिप्लोमा इन सिव्हिल त्यांच्याकडे असलं तरी ते या पदासाठी ॲप्लिकेबल आहेत. मराठी भाषेचं ज्ञान त्यांना असणं गरजेचं आहे. केमिस्ट या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र या विषयातील पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. दोन वर्ष कामाचा अनुभव धारकास प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. फिल्टर इन्स्पेक्टर यांचा मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र किंवा सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. अनुभवधारकास प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. तर उमेदवारांना काही सूचना इथे त्यांनी दिलेल्या आहेत. परीक्षा शुल्क जे आहे खुला प्रवर्गासाठी हजार रुपये असणार आहे. अन्य इतर मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये असणार आहे. टीप: माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिकांना उपरोक्त परीक्षा शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. त्यांना कुठल्याही परीक्षा शुल्क हा भरावा लागणार नाही आहे. वयोमर्यादा जी आहे ते अठरा वर्षापासून ते अडोतीस वर्षापर्यंतचं व विद्यार्थ्यांना इथे फॉर्म फिलअप करता येणार आहे. तुम्ही कास्ट किंवा तुमच्याकडे कुठलं सर्टिफिकेट असेल मिलिटरी रिझर्वेशनचं, तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंतचं वयामध्ये सूट इथे दिली जाणार आहे. वयाच्या सूटबद्दलचा तक्ता इथे ऑलरेडी दिलेला आहे. अंशकालीन यांना अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंतची सूट आहे. बाकी पदांचं तुम्ही बघू शकतात. कुठलेही महत्त्वाचे अपडेट्स या परीक्षेशी रिगार्डिंग तुम्हाला जर हवे असतील तर ते Solapur corporation dot G O V dot in या वेबसाईटवरनं तुम्ही घेऊ शकणार आहात. बाकी महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही या पी डी एफमधनं रीड करू शकतात. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक ऑलरेडी दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तो ग्रुप जॉईन करावा आणि तिथे तुम्हाला या जाहिरातीबद्दलचे अपडेट्स, पी डी एफ्स तुम्हाला तिथे अवेलेबल केले जातील. तर जाहिरातीमध्ये नमूद पदांकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर संबंधित शंभर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी एम सी क्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स स्वरूपाचे दोनशे गुणांची दोन तासांची ऑनलाईन परीक्षा ही घेतली जाणार आहे. आणि त्या पद्धतीने एक्झाममध्ये स्कोअर केल्यानंतर कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला बोलवलं जाईल आणि पुढची प्रोसेस ही इम्प्लिमेंट केली जाणार आहे. सो असेच महत्त्वाचे आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.